नमस्कार, रामकृष्ण हरी. तर अ, सर्वांचं आपल्या ब्लॉगमध्ये स्वागत आहे. तर मला एका ताईने कमेंट केली होती तर की मी तो वॉशिंग मशीनचा व्हिडिओ टाकलेला की ताई विश्वकर्माविषयी थोडीफार माहिती सांगा. विश्वकर्मा म्हणजे काय? जशी आपली रोजगार हमी योजनेमधून एक अ, योजना आहे, तशीच प्रकारा प्रकारे विश्वकर्मा म्हणजे आपल्याला धोबीकाम, गवंडीकाम, ब्युटी पार्लर किंवा माळीकाम यामध्ये आपण त्याच्यात फॉर्म टाकू शकतो. कारण आमच्या इकडं जे मशीनचे फॉर्म टाकले होते ते रिजेक्ट झाले आणि एक धोबीकाम, माळीकाम, परत अ, गवंडी काम त्याच्याविषयी आपण अ, म्हणजे पूर्ण त्याचे फॉर्म हे सक्सेस झाले आणि त्यांचे धोबी कामावाल्यांची वॉशिंग मशीन आलेत आणि माळी कामावाल्यांचे पण अ, त्यांना टोकरी वगैरे मिळाली. तर अ, आपण जे त्याची सुविधा म्हणजे आपण ऑनलाईनवर जाऊन आपण त्याचे फॉर्म भरू शकतो. फॉर्म भरल्याच्या नंतर सक्सेसफुलचा मेसेज येतो आणि त्याला आपलं तर अ, त्याच्यासाठी सर्वात पहिलं आपलं बँकेचं अकाउंट, तर बँकेचं अकाउंट जे नियमित आणि महाराष्ट्रीय बँकेचं अकाउंट लागतं. त्यातल्या त्यात परत आपलं जे आधार कार्ड आहे त्याला आधार लिंक पण लागतो, मोबाईल लिंक पण लागतो आणि आधार एकमेव म्हणजे अपडेट झालेले पाहिजे. तर आपण ऑनलाईनवर जाऊन हा फॉर्म भरू शकतो. फॉर्म भरल्याच्या नंतर सक्सेसफुलचा मेसेज आल्याच्या नंतर आपल्याला काही दिवसाच्या नंतर ट्रेनिंगचं एक मेसेज येतो. ट्रेनिंग झाल्याच्या नंतर आपल्या खात्यामध्ये सहा हजार नऊशे रुपये जमा होतात. सहा हजार नऊशे जमा झाल्याच्या नंतर काही दिवसाच्या नंतर जे आपल्याला प्रमाणपत्र मिळतं ते ट्रेनिंग घेतल्याचं, त्याच्या काही एक ते दीड महिन्याच्या नंतर आपलं पार्सल आपले पोस्टानं येतं. पोस्टानं म्हणजे काहीच गवंडी कामवाले किंवा गवंडी कामवाले जे मिस्त्री कामचं असतं ते येतं. माळी कामवाल्यांचं ते टोकऱ्या वगैरे येतात आणि हे धोबी कामावाल्यांचं त्यांना हे वॉशिंग मशीन मिळाले. तर ते आपल्या घरपोच येतं. फक्त जे तालुक्यापासून आपल्याला त्याचं पेमेंट कोणतं फक्त भाड्याचं पेमेंट करावं लागतं. तर अशा प्रकारे विश्वकर्मा ही योजना सुरू झालेली आहे आणि आमच्याकडे जर भरपूर दिवसापासून महिला त्याचा लाभ घेत आहे. मला नाही घेऊ शकले मी, कारण मशीन कामचं रिजेक्ट झालं आहे आणि बाकी पूर्ण महिलांना हा लाभ मिळालेला आहे. तर तुम्हालाही लाभ घ्यायचा असेल तर नक्की घेऊ शकता. कारण आवर्जून हा व्हिडिओ मी त्या ताईसाठी बनवला आहे, कारण त्या ताईनं कमेंट केली होती की ताई विश्वकर्माविषयी थोडीफार माहिती सांगा. तर सगळ्यांना लाभ घेण्यासाठी आपण ऑनलाईनवर जा आणि थोडीफार माहिती घेऊन त्याचा लाभ नक्की घ्या. तर सर्वांना रामकृष्ण हरी.